संगणक हा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य घटक असून संगणक साक्षर होणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन आष्टी पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सुधाकर यादव यांनी आष्टी येथील मदरसा इस्लामिया दारुल उलूम जामा मस्जिद मोगलपुराच्या संगणक कक्षाच्या उद्घाटनाप्रसंगी केलाय. आष्टी येथील जामा मस्जिद येथील परिसरात सुरू असलेल्या या दारुल उलूम येथे विद्यार्थ्यांना संगणक साक्षर करण्यासाठी समाज बांधवांच्या सहभागातून सुसज्ज असलेल्या संगणकाच्या उद्घाटन गट शिक्षणाधिकारी सुधाकर यादव यांच्या हस्ते झालं. यावेळी कार्यक्रमास आष्टी नगरपंचायतचे नगराध्यक्ष मिर्झा जिया बेग, माजी शिक्षण सभापती नियामित बेग, गुलाम हाफिज मौलाना उमर यांच्यासह सर्व स्तरातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना सुधाकर यादव म्हणाले की 1985 साली नव्याने आलेल्या संगणकाचा आकार मोठा होता, त्याला फार मोठी जागा लागत होती. मात्र आज 2024मध्ये टेबलावरच संगणक हाताच्या स्मार्टवॉचमध्ये परिवर्तित झाला असून ही संगणकाच्या युगात झालेली मोठी क्रांती आहे. काळाबरोबर विद्यार्थ्यांनी संगणक साक्षर होऊन स्वतःसोबत समाजाचा आणि देशाचा विकासामध्ये हातभार लावण्यासाठी प्रयत्न करावा आणि संगणक साक्षर व्हावे असं त्यांनी यावेळी सांगितलंय. सध्याच्या काळात संगणक हा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक आवश्यक घटक आहे. याचा अर्थ असा की संगणक व्यावहारिकपणे प्रत्येक उद्योगात वापरला जातो, जो आपल्या दैनंदिन कार्यांना सुलभ करतो आणि वेगवान करतो. आज आपली घरे, बँका, दुकाने, शाळा, रुग्णालय आणि रेल्वे यासह विविध ठिकाणी संगणक वापरले जातात. यामुळे संगणक साक्षर होणं काळाची गरज आहे असं त्यांनी सांगितलंय. यावेळी गट शिक्षण कार्यालयाचे शालेय पोषण आहाराचे प्रमुख शिवाजी आव्हाड, शेख जुनेद, मनोज यादव यांच्यासह संजय भोकरे, Pole sir, Bankar sir, Shinde sir, Ajbe sir, Vishwakarma sir, Shaikh Mujahid engineer यांच्यासह समाजातील सर्व मान्यवरांनी उपस्थिती लावली. यावेळी संगणक कक्षाचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन करून पाहणी करण्यात आली. विद्यार्थ्यांसाठी राबवलेल्या या उपक्रमाचे गट शिक्षण अधिकारी यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी कौतुक केलं. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांसह पालक उपस्थित होते. रात्री 8:30 वाजता जलसा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी हमद आणि नात सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. Tejwarta प्रतिनिधी शेख निसार, बीड, आष्टी.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम व बिही नस्तईन. मदरसा इस्लामिया Darul uloom ashti, आज अल्लाह के फ़ज़ल करम से हमारे इस मदरसे में कंप्यूटर का इफ्तिताह हुआ है। ये बात पूरे दुनिया के लोगों को मालूम होनी चाहिए कि चंद साल पहले ऐसा होता था कि मदारिस में दीनी उलूम पढ़ाए जाते थे, मजहबी उलूम पढ़ाए जाते थे और उस पर फोकस किया जाता था और किया जाना भी चाहिए। लेकिन अभी वक्त का तकाजा ये है, असर हाजिर का तकाजा ये है कि मदरसे में पढ़ने वाला जो तालिब इल्म है वो जहाँ दीनी उलूम में महारत रखता हो वो दुनियावी उलूम में भी महारत रखने वाला बन जाए। वो जहाँ पढ़ता हो, अंग्रेजी पढ़ने वाला भी बन जाए। तो ये मसले मसाइल पर सिर्फ एक मदरसे ने फोकस नहीं किया, बल्कि ऊपर से दारुल उलूम देवबंद से लेकर नीचे तक, दारुल उलूम देवबंद ये हमारा तमाम मदारिस की माँ जिसे कहा जाता है, वहाँ से लेकर नीचे तक हर हर मदरसे में अंग्रेज़ी तालीम, हिसाब की तालीम, रियाजी की तालीम और ये जो असरी तालीम के जितने फ़ुनून हैं माशाअल्लाह सब पढ़ाए जा रहे हैं और अच्छे तरीके से पढ़ाए जा रहे हैं। और वजह उसकी ये है कि हमारे पास से जो प्रोडक्ट निकल रहा है, मदरसे से जो बच्चा निकल रहा है, वो बच्चे को मुकाबला करना पड़ रहा है अब अंग्रेज़ी से, वो बच्चे को मुकाबला करना पड़ रहा है दुनियावी नॉलेज रखने वाले लोगों से। तो यहाँ से अगर वो सिर्फ उर्दू पढ़कर जाता है, दीनी तालीम पढ़कर जाता है और दुनियावी तालीम उसको नहीं दी जाती है, तो बच्चा बाहर जाकर गूंगा और बहरा हो जाता है। इसलिए अब कोशिश की जा रही है कि हर बच्चा दीनी तालीम में कुरान जहाँ तजवीज़ से अच्छी तरीके से पढ़ता हो, वहाँ कंप्यूटर भी चलाता हो। वो बच्चा जहाँ हाफिज बन रहा है, वहाँ इंजीनियर भी, लॉयर भी, डॉक्टर भी, प्रोफेसर भी, वो सारे कोर्स मुकम्मल कर सकता हो और किसी फील्ड के अंदर वो बच्चा पीछे ना हटे कि मुझे ये चीज़ नहीं आती है। इसलिए ये मदरसे वालों ने इस तरीके से एक फैसला लिया कि मदरसे में कंप्यूटर का नज़्म हो। तकरीबन हमारे मदरसा इस्लामिया Darul uloom ashti में ये 12 कंप्यूटर लाए गए और सब बच्चों को यहाँ जो पढ़ रहे हैं उनके लिए कंप्यूटर का नज़्म है। वो सब बच्चे यहाँ पर रोज़ाना उसको सीखेंगे और सीख कर इंशाअल्लाह सुम्मा इंशाअल्लाह अपने लिए भी फ़ायदा होगा, कौम का भी फ़ायदा होगा, समाज का भी फ़ायदा होगा और पूरे उम्मत मुस्लिमा का इंशाअल्लाह सुम्मा इंशाअल्लाह एक हाथ में कुरान और एक हाथ में ये कंप्यूटर और दुनियावी तालीम, ये दोनों तालीम यकसा रहकर ये जब बच्चा बाहर निकलेगा तो पूरे समाज का इंशाअल्लाह फ़ायदा होगा। यही नीयत और मकासिद के तहत ये प्रोग्राम मुनाकिद किया गया था और आज माशाअल्लाह इसका इफ्तिताह भी हुआ। अल्लाह करे ये जिन अज़ाइम और इरादों और नीयतों के साथ ये किया गया है, अल्लाह ताला उसमें कामयाबी अता फरमाए और ता क़यामत अल्लाह ताला इसके फुयूज़ और बरकत जारी व सारी फरमाए।
दिनांक 2/10/2024 रोजी Madarsa अरबिया आष्टीमध्ये हजर झालो. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, इथं कम्प्युटर आहे 12. मी इथून लोकांसाठी ते संदेशा इच्छा देत असतो की काही लोकांच्या डोक्यात हे आहे की इथं शिक्षण दुसरं होतं, काही पण शिकवितेत, त्यांना हे माहीत नाही की इथं येत त्यांनी यायला पाहिजे, बघायला पाहिजे की इथं शिक्षण कोणतं दिलं जातं. इथं धार्मिक पण शिक्षण दिलं जातं आणि जे शाळेत दिलं जातं ते पण दिलं जातं. यांनी मुलांनी हे देशामध्ये कसं राहायला पाहिजे, कोणी जर चांगलं वागलं नाही, त्याला चांगलं कसं वागायचं, कसं राहायचं हे कम्प्युटरमध्ये सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे शिक्षण भेटतं आम्हाला, मुलाच्यापेक्षा चांगला उद्योगावर जाऊ शकते, डॉक्टर होऊ शकते, वकील होऊ शकते, कलेक्टर होऊ शकतात. परंतु मी लोकांना सांगतो की जास्तीत जास्त तालुक्यातले जेवढे मुलं असतील या संस्थामध्ये टाकणे, त्यांना दोन्ही प्रकारचं हिंदी, मराठी, उर्दू, अरबी हे शिक्षण भेटणे.
वबरकातुहू. आम्हाला सर्वांना माहीत आहे की जसे जसे हा जग पुढे चालला आहे आणि ह्या जगात जसे जसे टेक्नॉलॉजी पुढे चालली आहे, तर आपल्याला त्याला स्वीकार करावे लागेल आणि जर आम्ही त्याला स्वीकार नाही केलं तर आम्ही कुठं ना कुठं मागं राहणार आणि कुठं ना कुठं आमची जी फ्युचर प्लॅनिंग हे आमचे जे फ्युचरमध्ये जे आम्हाला कामं करायचे त्याच्यामध्ये आम्ही मागं पडणार आणि आम्ही लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलू शकणार नाही. त्यामुळे इथे फार कमी होती मुलांसाठी जे दारुल उलूम मदरसा आहे आष्टीचा, तर तिथे कम्प्युटर लॅब नव्हता आणि पोरांना शिक्षणासाठी जे टेक्नॉलॉजीची यंत्रणा आहेत ते नव्हते. तर इथले जे मदरसेचे जे जिम्मेदार आहे आणि जे इथं संस्थापक आहे त्यांनी हा प्लॅन केला आणि 12 कम्प्युटर आणले आणि खूप एकदम व्यवस्थितपणे जसे सरकारी ऑफिस असतात, जसे बँकेचे ऑफिस असतात, त्याप्रमाणे त्यांनी एक खूप चांगला म्हणजे सेटअप केला आहे. आणि आम्ही अशी आशा करतो की इथून पुढं जे पण मुलं इथं येतील तर ते एकदम टेक्नॉलॉजीमध्ये पुढं जातील, कारण AI हे आणि ChatGPT आहे आणि इंटरनेटमध्ये एवढी माहिती आहे की जेवढी आता आम्हाला पुस्तकात भेटत नाही. एक लायब्ररीसाठी मोठी जागा लागते, पण आम्ही जर छोटा लॅपटॉप घेतला तर छोटा लॅपटॉप आमच्या बॅगमध्ये येतो आणि त्याच्यात 2-3 गुंठ्यामध्ये जेवढी पुस्तकं बसतील तेवढी पुस्तके आमच्या लॅपटॉपमध्ये येतील. तर ह्याचा खूप आता पुढच्या काळात खूप त्याचा एक टेक्नॉलॉजी म्हणून एक वस्तू पुढे येणार आहे, ChatGPT हे, ज्यामुळे आपले जे पण काम आहे ते आपण जर सांगितले त्याला तर ते आपले कामं काय करतात सोप्यापणाने आपल्याला करून देते. तर त्यामुळे ह्या मुलांना शिकविण्यासाठी कम्प्युटर आणले. तर आम्ही अशी आशंका करतो की मुलांनी पण त्याला खूप यूज करावा आणि ज्यांनी पण हे काम केले आहे देवाकडून त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना करतो की देवाने त्यांना याचा खूप खूप न्यामूल बदल द्यावा.